नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता ऐश्वर्या लताबाईंना धमकी देत मध्ये गप्प बसायचं, आता एक शब्दही बोलायचं नाही असं म्हणत ती मोठ्यानेच त्यांच्यावर ओरडते आणि त्यानंतर म्हणते आज चल असं म्हणत ऐश्वर्या तिथून आता मंगळागौरीची पूजा करण्यासाठी घरात येते. परंतु आता लताबाईंना जानकी आपली मुलगी आहे हे सत्य समजल्यामुळे ऐश्वर्या थोडी बिथरलेली असते. तर दुसरीकडे ऋषिकेश, सारंग सर्वजण एकत्र बसलेले असतात. आता सारंग या सगळ्याची व्हिडिओ शूटिंग घेत असतो, परंतु यामध्ये ऐश्वर्या खुश दिसत नाही हे सारंगच्या लक्षात येतं, पण ऋषिकेशचं लक्ष फक्त जानकीकडे असतो. तर आता सर्वांच्याच गप्पा गोष्टी रंगलेल्या असतात. सर्व बायका मंगळागौरीसाठी एकत्र जमलेल्या असतात आणि खूप धम्माल चालू असते. जानकीही खूप खुश असते. सर्वजण फोटो काढत असतात, सेल्फी काढत असतात. आता लताबाई येतात आणि जानकीकडे पाहू लागतात. जानकीकडे पाहतच जानकीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून लताबाईही खुश असतात. लताबाई म्हणतात, जानकी माझी मुलगी, आज मला कळालं माझी मुलगी जानकी आहे. त्यांना ओवीचं बोलणं आठवतं. ओवी म्हणालेली असते, माझ्या आईला आई नाही आहे, ती मधु आजोबांच्या आश्रमात लहानाची मोठी झाली. आणि त्यावरूनच आता लताबाईंच्या लक्षात येतं की जानकी हीच आपली मुलगी आहे आणि म्हणूनच मायेनेच त्या जानकीकडे पाहत असतात. इकडे अवंतिकाचं मंगळागौर पूजन चालू असतं. आता अवंतिकाची पूजा करून झाल्यानंतर नंबर येतो तो ऐश्वर्याचा. आता हे सगळं काही सारंग शूटिंग करून घेत असतो. सारंगचा व्हिडिओ चालू असतो, परंतु ऐश्वर्या पूजा फक्त नावालाच करत असते. ऐश्वर्याचा कशातच लक्ष लागत नसतो. एकीकडे लताबाईंना सत्य समजलंय, त्यामुळे ऐश्वर्या पूर्णपणे बिथरून गेलेली असते. आता गुरुजी सांगतात तशी ऐश्वर्या पूजा करत असते, परंतु ऐश्वर्याचा सारा लक्ष हा लताबाईंकडेच असतो. तर ऐश्वर्याची पूजा संपन्न झाल्यानंतर आता नंबर येतो तो म्हणजे जानकीचा. आता जानकी अगदी मनोभावे मंगळागौरीची पूजा करत असते. लताबाई जानकीच्या तिथे असणाऱ्या खुर्चीवर येऊन बसतात आणि जानकीकडे पाहत असतात. जानकीकडे पाहिल्यानंतर लताबाईंना भरून येतं. कित्येक वर्षानंतर आपल्या मुलीला असं ते समोर पाहत असताना ते डोळ्यात साठवून घेत असतात. जानकीचे ते रूप पाहून लताबाई म्हणू लागतात, जानकी अगं किती सुंदर नाव आहे तुझं. ज्यावेळी आश्रमाच्या पायरीवर तुला सोडून निघून गेले त्यावेळी तुला नावच नव्हतं गं बबडी, परंतु मधुभाऊंनी किती छान नाव ठेवलंय जानकी, अगदी नावाप्रमाणेच आहेस. अगं जानकी, अशी तुझी आणि माझी भेट होईल असं मला कधी वाटलंही नव्हतं गं. मधुभाऊंच्या आश्रमात सोडल्यानंतर मी पाठच फिरवली, परंतु आज अशा रीतीने मी तुझ्या समोर आली आहे. आता तुला तुझी आई आवडेल की नाही आवडेल मला नाही माहीत, परंतु संपूर्ण आयुष्यभर आईसाठी आसुसलेली जानकी, आज तुला तुझी आई लवकरच मिळणार आहे. मी तुला लवकरच सांगणार आहे की मीच तुझी आई आहे.
आता लताबाई जानकीकडे पाहत असतात, त्यांच्या डोळ्यातील अश्रू अनावर होतात. जानकीचा लक्ष लताबाईंकडे जातो, परंतु लताबाईंच्या मनात नक्की काय चालू आहे जानकीला काहीच कळत नाही. जानकी पूजा करत असते आणि मनाशीच म्हणते, तुम्ही कितीही माझ्याकडे मायेने पहा, परंतु एक ना एक दिवस मी तुमच्याकडून हे सत्य वधवूनच घेणार आहे की माझी आई कोण आहे. तुम्हाला सांगावंच लागेल की माझी आई कोण आहे आणि कुठे आहे. जानकीच्या मनातील चलबिचल आणि लताबाईंच्या मनातील उत्सुकता हे सगळं काही आता जुळून येत असतं. परंतु इकडे मात्र ऐश्वर्याची कारस्थाने काही थांबत नसतात. आता ऐश्वर्याच्या डोक्यात एक वेगळाच प्लॅन चालू होतो. ऐश्वर्या म्हणू लागते, ठीक आहे, आता या लताबाईला कळालंच आहे की जानकी तिची मुलगी आहे, परंतु जानकीला कळालं नाही आहे की लताबाईच तिची आई आहे. मग आता डाव आहे या लताबाईचा, म्हणजे या लताबाईला संपवावं लागेल. आता काही वेळच उरला आहे, या लताबाईला या जगाचा निरोप घ्यावाच लागेल. जानकीला तिची आई कधीच मिळणार नाही आणि हे सत्य तिला कधी कळणारही नाही. आता या लताबाईचा शेवटचा दिवस असं म्हणत आता ऐश्वर्याचा प्लॅन जानकीवरून लताबाईंपर्यंत आलेला असतो. आता झुंबर पाडून लताबाईंचा जीव घ्यायचा ह्या ऐश्वर्याने पक्कं ठरवलेलं असतं. तर आता जानकीच्या मंगळागौरीची पूजा झाल्यानंतर सुमित्राताई सर्वांना म्हणतात, अगं थांबा थांबा, किती हसताय, कितीही मज्जा मस्ती. खरंच ही मज्जा मस्ती पाहिल्यानंतर मला माझे जुने क्षण आठवले. मग रणदिवेंच्या घरची मंगळागौर म्हणजे अगदी थाटामाटात साजरी होणारी मंगळागौर. त्यावेळी आम्ही रात्र रात्र जागरण करायचो आणि मंगळागौरीचे खेळ खेळायचो. बाहेर नुसता झिम्माड पाऊस असायचा आणि घरात मात्र बायकांचा झिम्मा रंगायचा. खरंच ते खूप दिवस खूप वेगळे होते आणि तो आनंदाचा क्षण आजही तुमच्यामुळे मला अनुभवता येत आहे असं म्हणत सुमित्राताईही सुद्धा खुश असतात. आता सुमित्राताईंच्या या बोलण्यावर सर्वच जण हसू लागतात. तर सुमित्राताई म्हणतात, नाही म्हणजे आजकाल थोडेफार बदल तर झालेच आहेत, परंतु खेळही तोच आहे आणि उत्साहही तोच आहे असं म्हणत सुमित्राताई सर्वांनाच आता मंगळागौरीचं महत्त्व आणि ती सगळी मज्जा अगदी आठवणीने आणि आवर्जून सांगत असतात. तर त्यानंतर आता सुमित्राताई म्हणू लागतात, बरं का अवंतिका, अगं या माझ्या सगळ्या मैत्रिणी अगदी जुन्या मैत्रिणी आहेत आणि या सगळ्या अगदी छान मंगळागौरीचा खेळ खेळतात आणि यांच्यासोबत आज आपल्याला सुद्धा मंगळागौरीचा खेळ खेळायचा आहे. तर अवंतिका म्हणते, हो आई, आपण तर खेळणारच आहोत, परंतु भावोजीसुद्धा मंगळागौरीचा खेळ खेळणार आहेत का? तर सुमित्राताई म्हणतात, का गं असं का विचारतेस? तर आता अवंतिका म्हणू लागते, बघा मग तुम्हीच. तर आता समोर पाहतात तर ऋषिकेश आणि सारंग तिथेच असतात. सुमित्राताई म्हणतात, अरे ऋषिकेश सारंग, तुम्ही इथे काय करताय? तर आता सारंग म्हणतो, नाही आम्ही इथे म्हणजे आपला हॉल किती मोठा आहे ना, तेच सगळं काही पाहत होतो. तर आता सारंगच्या या बोलण्यावर सुमित्राताई म्हणतात, हो का? सारंग म्हणतो, हो ना, आपल्या एवढ्या मोठ्या हॉलमध्ये एवढ्या सगळ्याजणी मंगळागौरी खेळणार त्यावरच आम्ही बोलत होतो. सुमित्राताई म्हणतात, हो ना, मग आता झालं असेल बघून, तर बाहेर जा, आपलं अंगण केवढं मोठं आहे ते बघायला आणि तिथेच जाऊन गप्पा गोष्टी करा. आता मात्र सारंगला काही बोलताच येत नाही आणि आता ऋषिकेश आणि सारंग तिथून निघून जात असतात. सारंग म्हणतो, एक फोटो मिळाला असता तर. नको नको राहू देत.
असं म्हणत आता सारंगही तिथून निघून जातो. तर त्यानंतर सर्वजण मिळून पारंपरिक मंगळागौरीचा खेळ खेळायला सुरू करतात. आता मंगळागौरीच्या खेळामध्ये असणारी प्रत्येक गाणी अगदी खूप छान उत्साहाने गायली जातात आणि त्यावर मंगळागौरीचा खेळ खेळला जातो. खेळांची सुरुवात होते ती म्हणजे नाचगं घुमा या गाण्याने. आता नाचगं घुमा कशी मी नाचू या गाण्यावर जानकी आणि आता अवंतिका आणि सोबतच ऐश्वर्यासुद्धा मंगळागौर खेळत असतात. आता सर्वांचाच उत्साह अगदी खूप छान असतो. तर इकडे मात्र लताबाईंचा लक्ष फक्त जानकीकडे असतो आणि ऐश्वर्याचा लक्ष झुंबरकडे. तर ऐश्वर्या खेळ तर खेळत असते, परंतु कधी एकदा या लताबाईंचा जीव घेते हेच ऐश्वर्याच्या मनात चालू असतं. तर आता जानकी हे पारंपरिक खेळ येणाऱ्या पिढीनेही शिकावेत यासाठी ओवीला शिकवत असते. आता नाचगं घुमा ते सूप कसं फिरवायचं, सुपाने कसा खेळ खेळायचा हे ओवीसुद्धा अगदी आनंदाने शिकत असते. तर त्यानंतर सुमित्रा त्यांच्या मैत्रिणी विविध गाणी म्हणतात आणि विविध प्रकारचे पारंपरिक खेळ खेळले जातात आणि सर्वच जण खूप आनंदातही असतात. आता बस फुगडी असू देत किंवा इतर खेळ असू देत, परंतु रणदिवेंच्या सुना मात्र सर्वच खेळांचा आनंद घेत असतात. आता अवंतिका आणि जानकी यांची जोडी तर अगदी कमालच असते, परंतु ऐश्वर्याच्या मनात फक्त कारस्थानच असतात. कितीही आनंदाचं वातावरण असू देत, परंतु त्यावर विरजण नाही टाकलं तर नावाची ऐश्वर्या कशी. आता सर्वच जण खेळ खेळत असतात. तर लताबाई जानकीकडे पाहतात आणि मनाशीच म्हणतात, जानकी माझी पोर, माझ्या पोटची पोर, आज मला तिला पाहून खूप आनंद होत आहे. कसं चंद्रावानी रूप दिसत आहे ना. या घराला जोडून ठेवणारी, सुखाने संसार करणारी, सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद पाहणारी आणि सर्वांनाच आपलंसं करणारी, सर्वांच्या सुखाचा विचार करणारी, किती सर्वगुण संपन्न आहे ना. खरंच मधुभाऊंच्या संस्कारात वाढलेली माझी जानकी आज हिला पाहून माझं मन भरून आलंय. आणि त्याचवेळी दिंडा मोडग पोरी या पारंपरिक गाण्यावर मंगळागौरीचा खेळ खेळला जातो. आणि त्याचवेळी ऐश्वर्या लताबाईंकडे येते आणि म्हणते, पार्वती काकू, असं म्हणत ती रागानेच त्यांच्याकडे पाहत असते. इकडे मात्र लताबाई ऐश्वर्याला पाहून घाबरतात. तर ऐश्वर्या म्हणते, पार्वती काकू, अहो एवढ्या कोणा कोपऱ्यात बसून तुम्ही का मंगळागौर बघत आहात, इकडे या माझ्यासोबत. आता मात्र लताबाई घाबरत असतात. तर ऐश्वर्या म्हणते, चल म्हणतीये ना, असं म्हणत लताबाईंना पकडते आणि त्यानंतर जिथे झुंबर लावलेला असतो त्याच्या खाली जी खुर्ची असते तिथेच आणून ती लताबाईंना बसवते. आता ऐश्वर्याच्या मनात नक्की काय चालू आहे लताबाईंना काहीच कळत नाही. तर त्यानंतर सर्वजण पारंपरिक खेळ खेळत असतात. आता लताबाईंना मारावं यासाठी ऐश्वर्याचा प्लॅन चालू असतो. तर दुसरीकडे सर्वजण मंगळागौरीच्या खेळाचा आनंद लुटत असतात. आता जानकीचे ते रूप लताबाई अगदी डोळ्यात साचवत असतात, अगदी प्रेमाने जानकीकडे पाहत असतात.
तर जानकीसुद्धा लताबाईंकडे पाहते आणि म्हणू लागते, आज लताबाईंची नजर काहीतरी वेगळंच सांगून जात आहे, परंतु आज मी त्यांना काहीही बोलणार नाही. खरं तर त्याच मला माझं सत्य सांगू शकतात. माझी आई कोण आहे, कुठे आहे, कशी आहे, काय करते, हे सगळं काही मला त्यांच्याकडूनच कळणार आहे आणि लताबाई हे सगळं मी जाणून घेणारच आहे. तर इकडे ऐश्वर्या मनाशीच म्हणते, काहीही झालं तरी आता या मायलेकींची भेट मी घडू देणार नाही. आता या लताला या जगाचा निरोप घ्यावाच लागेल. आणि म्हणूनच ऐश्वर्या रागानेच पाहते आणि त्यानंतर झुंबरची दोरी ओढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु काही केल्या झुंबर मात्र हलत नसतो. आता झुंबरची दोरी हलवूनही काहीच होत नसल्यामुळे ऐश्वर्याची खूप चिडचिड होत असते. तर त्यानंतर सुमित्राताई म्हणू लागतात, अगं काय थांबलात, अजूनही मंगळागौरीचे खेळ खेळायचे आहेत, फुगडी तर बाकीच आहे. तर आता मनीषाताई सुमित्राताईंना म्हणतात, हो ग सुमित्रा, अगं तुझ्या तर तीन तीन सुना आहेत आणि त्या तिन्ही सुनांसोबत तुला फुगडी घालायचीच असेल. सुमित्राताई म्हणतात, नाही ग मनीषा, मला तर दोनच सुना आहेत. आता हे ऐकल्यानंतर मनीषाताईंना धक्काच बसतो आणि जानकीच्या डोळ्यामध्ये अश्रू. तर आता मनीषाताई म्हणतात, सुमित्रा अगं काय बोलतेस? सुमित्राताई म्हणतात, हो ग, अवंतिका आणि ऐश्वर्या या माझ्या दोन सुना आहेत आणि जानकी ही त्यांची सून आहे. त्या पार्वतीताई बसल्या आहेत ना, त्यांची सून, हो की नाही जानकी? मग जानकी तू तुझ्या सासूसोबतच फुगडी घाल. तर आता ऐश्वर्या म्हणते, हे खूप छान आहे. तर त्यानंतर सुमित्राताई अवंतिकासोबत फुगडी घालतात आणि आता ऐश्वर्यासोबत. आता हे दृश्य जानकी पाहत असते. जानकीच्या डोळ्यात अश्रू असतात आणि हे दृश्य अवंतिकाला काही पाहवत नाही. अवंतिकालाही खूप वाईट वाटतं. तर त्यानंतर सुमित्राताई म्हणतात, काय गं जानकी, इथे का उभी आहेस? जा जा तुझ्या सासूसोबत फुगडी घाल. असं म्हणत ते जानकीला पुढे जायला सांगतात. जानकी काही जात नसते. जानकी सुमित्राताईंचा हात पकडण्यासाठी येते, परंतु सुमित्राताई जानकीला म्हणतात, अगं तुझ्या सासूबाई असताना माझ्यासोबत का फुगडी घालशील तू? तू जा बरं तुझ्या सासूजवळ. तर ऐश्वर्या म्हणते, हो ना जानकी वहिनी, अहो तुम्ही तुमच्या सासूबाईंसोबत फुगडी घाला. असं म्हणत आता ऐश्वर्या जानकीला लताबाईंपर्यंत घेऊन येते आणि म्हणू लागते, पार्वती काकू घालताय ना तुमच्या सुनबाईंसोबत फुगडी? आता मात्र लताबाईंजवळ दुसरा कुठलाच पर्याय नसतो, परंतु त्यांची नजर फक्त आपल्या मुलीला शोधत असते. तर आता जानकी आणि लताबाई फुगडी घालत असतात आणि इकडे ऐश्वर्या त्यांना मारण्याचा प्लॅन करत असते. पुन्हा एकदा ती झुंबर ओढण्याचा प्रयत्न करते, परंतु काही केल्या झुंबर मात्र खाली पडत नाही. परंतु त्याचवेळी लताबाईंना चक्कर येते. जानकी त्यांना सावरते आणि त्यानंतर बसून त्यांची विचारपूस करते आणि सर्वच जण पुन्हा एकदा फुगडीला सुरुवात करतात. तर ऐश्वर्या आठवण करून देत म्हणते, आई आपण ती फुगडी घालायची का? का गं का गं? तर आता सर्वच जण म्हणतात की हो हो.
तर आता सुमित्राताई म्हणतात, चल ऐश्वर्या आपण सुरुवात करूया का? ऐश्वर्या म्हणते, नाही आई, अहो जानकी वहिनी आहेत ना, त्यांना सुरुवात करून देत. तर आता सुमित्राताई म्हणतात, परंतु ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, आई प्लीज माझ्यासाठी. तर सुमित्राताई म्हणतात, बरं ठीक आहे. आता सुमित्राताई पदर खोचतात आणि जानकीचा हात पकडून तिला रिंगणात घेऊन येतात. जानकी तर खुश असते. तर आता सुमित्राताई जानकीच्या गळ्यातील हार दाखवत म्हणतात, अगं अगं सुनबाई, माझा हार चोरलास का गं, का गं, का गं? आता सर्वच जण साथ देत असतात. तर पुढे जानकी म्हणू लागते, अहो अहो सासूबाई, माझ्या पाटल्या चोरलात का हो? असं म्हणत सर्वांचाच खूप छान खेळ रंगत असतो. तर सुमित्राताई पुढे म्हणतात, अगं अगं सुनबाई, माझे झुमके चोरलेस का गं, का गं? तर त्यानंतर जानकी म्हणते, अहो अहो सासूबाई, माझी फॅशन कॉफी केलात का हो, का हो? तर त्यानंतर जानकी म्हणू लागते, अहो अहो सासूबाई, माझ्यावर रागवलात का हो, का हो, का हो? तर त्यानंतर सुमित्राताई जानकीला प्रत्युत्तर करत म्हणतात, अगं अगं सुनबाई, माझा मुलगा चोरलास का गं, का गं, का गं? आता मात्र जानकीला धक्काच बसतो. आणि सुमित्राताईंचे हे आरोप ऐकल्यानंतर इकडे लताबाईंनाही खूप वाईट वाटतं. तर सुमित्राताई पुढचा आरोप करत म्हणतात, अगं अगं सुनबाई, माझं घर तोडलंस का गं, का गं, का गं? आता मात्र जानकीला राहवत नाही. जानकीचे अश्रू अनावर होतात. जानकी काहीच प्रत्युत्तर देऊ शकत नाही आणि म्हणूनच जानकी रिंगणाच्या बाहेर जाते. आता अवंतिका जानकीला सावरते, तिला आधार देते, तिला शांत करते. तर त्यानंतर आता ऐश्वर्या मुद्दामहून नाटक करत म्हणते, आई अहो तो खेळ खेळायचाच राहिला, खुंटन मिरची जाशील कैशी. तर आता सुमित्राताई म्हणतात, हो हो, चला चला रिंगण करा, खेळूया बरं. तर आता रिंगणात कोण उभं राहणार? आता ऐश्वर्या तर उभीच असते. ऐश्वर्या म्हणते, जानकी. तर आता ऐश्वर्याने जानकीचं नाव घेता जानकी ऐश्वर्याकडे पाहू लागते. तर जानकी म्हणते, नाही नको, अवंतिकात राहील ना. तर मनीषा काकू म्हणतात, नाही नाही जानकी, तूच राहायचं आहेस हा रिंगणात. असं म्हणत शेवटी जानकीलाच रिंगणात ठेवतात. तर सर्वच जण म्हणू लागतात, खुंटन मिरची जाशील कैसी. तर जानकी म्हणते, आई बोलावते. तर सर्वच जण बोलू लागतात की बरं करीते. तर सुरुवात अशीच होत असते. तर त्यानंतर जानकी कशीबशी बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते. जाऊ बोलावते, आई बोलावते, नवरा बोलावतो, परंतु कोणीच जानकीला जाऊ देत नसतं. जानकी मात्र त्या रिंगणात अडकलेली असते. जानकी कशीबशी बाहेर पडण्याचा प्रयत्न करूनही तिला काही बाहेर जाता येत नाही. इकडे लताबाई उभ्या राहतात आणि म्हणू लागतात, नाही, आज माझ्या पोरीवर हे घर तोडण्याचा आरोप झालाय. माझ्या पोरीवर नको नको ते आरोप होत असताना एक आई म्हणून मी हे नाही सहन करू शकत. खरं तर हे सगळं काही माझ्यामुळे घडत आहे, परंतु आता नाही, आता माघार घ्यायची नाही. आता माझ्या मुलीला सत्य सांगायची वेळ आली आहे आणि आता मी मागे फिरणार नाही. असं म्हणत शेवटी लताबाई त्या रिंगणात जातात. आता जानकीच्या मायेने लताबाई ऐश्वर्याच्याही भीतीला न घाबरता जानकीपर्यंत पोचतात. आता जानकी आणि लताबाई एकमेकींकडे पाहू लागतात.
जानकी लताबाईंकडे पाहत असते तर इकडे लताबाईंचे अश्रू अनावर होतात. तर आता हे सर्व दृश्य पाहून ऐश्वर्याचा मात्र राग अनावर होतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये लताबाई जानकीला म्हणू लागतात, रक्ताची नाती जवळ येणार आणि मायलेकींची भेट होणार. आता मात्र जानकीला काहीच कळत नसतं, परंतु लताबाई आता जानकीचे गाल पकडतात आणि मायेनेच तिच्याकडे पाहू लागतात. मायेनेच तिच्या गालावरून हात फिरवतात आणि खूप रडू लागतात. आता मात्र ऐश्वर्या एवढी चिडते की आता लताबाईंनी आपली ओळख जानकीला सांगण्या अगोदरच तिने झुंबर खाली पाडलेला असतो आणि हे दृश्य जानकी पाहते. आता जानकी या सगळ्यातून आपल्या आईला कशाप्रकारे वाचवेल आणि ऐश्वर्याचं कारस्थान ऐश्वर्यालाच कशाप्रकारे भारी पडेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.